सर्वत्र मोठ्या जल्लोषात बाप्पांना निरोप दिला जात आहे. असाच उत्सव गाडगे नगरातील स्केअरलिंक गणेश मंडळात दिसून आला. गुरुवारी सायंकाळी भव्य जल्लोषात बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशे डीजेच्या आनंदात तरुणाई थिरकली. गाडगे बाबांच्या मंदिरासमोर मंडळ पदाधिकाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण करीत आपला जल्लोष व्यक्त केला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा निनाद आता संपूर्ण भारत देशातील कानाकोपऱ्यात गेल्या 4 दिवसांपासून ऐकायला मिळत आहे. सर्वत्र मोठ्या जल्लोषात बाप्पांचे विसर्जन शोभायात्रा काढून सर्व गणेश मंडळ बाप्पांना निरोप देत आहेत. असाच जल्लोष amravati शहरात दिसून येत आहे. गुरुवारी सायंकाळी गाडगेनगर येथील स्केअरलिंक गणेश मंडळाने गेल्या 10 दिवस बाप्पांची मोठ्या श्रद्धेने पूजा अर्चना आरती करण्यात आली. मंडळ पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन मंडळ स्तरी अनेक सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले होते. अशात आता बाप्पांना शेवटचा निरोप देण्यासाठी जंगी विसर्जन शोभायात्रा काढून बाप्पांना अखेरचा निरोप देण्यात आला. ढोल तासे, डीजे, कावडवादक याच्या गजरात बाप्पांची भव्य विसर्जन शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत महादेव तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य झाकी रॅलीचे मुख्य आकर्षण ठरल्या. यात मंडळ पदाधिकाऱ्यांसह शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. तरुणाई डीजेच्या आनंदात न्हावून गेली.
स्क्वेअरलिंक गणेश उत्सव मंडळ, गाडगेनगर, amravati. माझे नाव वैभव इंगोले. आम्ही मागील वर्षीपासनं गणेशोत्सव साजरा करीत आहोत. हे आमचे दुसरे वर्ष आहे. त्याचबरोबर आता आम्ही बाप्पांचे आज विसर्जनाचे मिरवणूक आयोजित केली आहे. गाडगेनगर ते पंचवटीपर्यंत आमची अशी भव्य मिरवणूक आम्ही घेत आहे. त्याचबरोबर आमचे विसर्जन हे छत्री तलाव येथे आम्ही करणार आणि पंचवटीपर्यंतच आमचं ही रॅली आम्ही संपन्न करणार.
गाडगे बाबा मंदिरासमोर फटाक्याची आतिषबाजी करीत गुलालाची उधळण करण्यात आली. चौका चौकात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा बाप्पांच्या घोषणा देण्यात आल्या.
गणपती बाप्पा मोरया. स्केअरलिंक गणेश मंडळाचं हे दुसरं वर्ष आहे आणि गाडगेनगरमध्ये विशेष म्हणजे महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी या गाडगेनगरमध्ये असतात आणि त्यांच्या उत्साहासाठी ते घरापासून दूर असतात आणि सर्व इथे जे दुकानदार वर्ग आहे त्यांच्या सहकार्याने आमचे वैभव दादा इंगोले यांच्या सहकार्याने हे दुसरं वर्ष आहे की आम्ही गणपतीचा उत्साह साजरा करतो आणि आता या गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी आम्ही चाललो आहे. अत्यंत दुःख होत आहे, पण हे दुःखसुद्धा गणेशजीला विसर्जन करताना आम्ही आनंद साजरा करत आहोत आणि परत पुढच्या वर्षी याहीपेक्षा उत्साहाने आम्ही गणपतीचं आगमन करू. गणपती बाप्पा मोरया.
रात्री छत्री तलाव परिसरात पूजा अर्चना आणि प्रसादाचे वितरण करून बाप्पाचे विसर्जन करण्यात आले.
अतिशय उत्साहपूर्ण कार्यक्रम होत आहे. हे आमचं यावर्षी दुसरं वर्ष आहे आणि दरवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा आमचा उपक्रम राहील. सगळ्यांचं भरपूर सहकार्य आहे आम्हाला. परिसरात पूर्ण उत्साह आहे आणि आनंदी वातावरण आहे. गणपती बाप्पा मोरया.